खुलताबाद तालुक्यातील नंद्राबाद येथील गट नंबर तेवीस शासकीय जमिनीवरील अवैध बांधकाम हटवण्याच्या मागणीसाठी कल्याण घुसळे यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. भूमी माफियांनी हॉटेलचे बांधकाम सुरू केले असून प्रशासनाने त्वरित कारवाई न केल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. पाहूयात.
माझे नाव कल्याण रतन घुसळे, राहणार नंद्राबाद, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मौजे नंद्राबाद शिवारात गट नंबर तेवीसमध्ये आमची वर्ग दोनमध्ये वडिलोपार्जित जमीन आहे. ती आम्ही आजपर्यंत कसून खात होतो. तसे पेरेसुद्धा सातबारावर नमूद आहे. परंतु आज रोजी माझ्या जमिनीवर भूमाफियांनी अनधिकृतरित्या बांधकाम करून माझी जमीन बळकावण्याच्या प्रयत्नात आहे. आज तिथे प्रशासनाला हाताशी धरून आलिशान हॉटेल बांधकाम सुरू आहे, जे अनधिकृत आहे. त्याकरिता मी हे उपोष आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. मी या प्रकरणात दोन वर्षापासून येथील तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय व जिल्हा प्राधिकरण यांना सतत याबाबत पत्रव्यवहार करून जाब विचारत आहे, परंतु प्रशासन मला कोणत्याही प्रकारचे सहकार्य करत नाही तोपर्यंत. म्हणून मला काल दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीसपासून लोकशाही मार्गाने उपोषण मार्ग निवडावा लागला. जोपर्यंत हे अनधिकृत बांधकाम पाडले जात नाही तो.
Amol Kale, star Maharashtra news, Khultabad.